आणि उद्योगमंत्री Uday Samant यांनी नाव न घेता Uddhav Thackeray यांच्यावर गंभीर आरोप केलाय. अनंत अंबानी यांच्या प्री वेडिंग सेलिब्रेशनला जाण्यासाठी काही जण अदानींच्या विमानातून जामनगरला गेले होते. दावा Uday Samant यांनी केला आणि अदानींचे प्रकल्प चालत नाहीत पण फिरण्यासाठी त्यांचं विमान चालतं, ही वाईट प्रवृत्ती आहे अशी टीकाही केली.
आणि परवा एक लग्न होतं जामनगरला ना, अदानींच्या घरामध्ये. अली मियाँ काजी साहेब, हा सर्वे करा, माहिती काढा की काही लोक परवा रात्री दोन वाजता पहाटे लँड झाली, ते देखील विमान अदानीचंच होतं, अंबानीचं नव्हतं. मग अदानीचं विमान फिरायला चालतं, अदानीचं विमान जामनगरला जायला चालतं, पण प्रकल्प Adani करू नये अशा पद्धतीची वाईट प्रवृत्ती, जी राजकीय प्रवृत्ती वाढते, याच्यामध्ये आपला सगळ्यांचा तोटा आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.